सोलापूर शहरामध्ये शिवरात्रीनिमित्त अनेक मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहावयास मिळाली. पहाटेपासूनच विविध मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमास प्रारंभ झाला होता. अभिषेक, रुद्रपूजन, होम हवन, रुद्रपठण यासह बिल्वार्चन असे विविध कार्यक्रम विविध मंदिरामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर शहरामध्ये प्रमुख असलेल्या बाळीवेस भागातील मल्लिकार्जुन मंदिर परिसरामध्ये सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. मल्लिकार्जुन मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दर्शनासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहावयास मिळाली. ओम नमः शिवायच्या गजरात, हर हर महादेवच्या निनादात संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेल्याचं पाहावयास मिळालं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.